नमस्कार शेतकरी मित्रांनो, दहा जुलैपासून काही पुढील काही दिवस महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात पावसाचा जोर हा कायम राहणार आहे, तर काही भागामध्ये पावसाचीही उघडीप राहणार आहे. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर आणि रात्रीला नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया या विदर्भातील जिल्ह्यात जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वर्धा या जिल्ह्यात ठिकठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर कोकणातील रायगड, रत्नागिरी तसेच कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मध मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात हलकासा पाऊस राहण्याची शक्यता असून पुढील काही दिवस म्हणजे आजपासून दहा जुलैपासून ते पुढील काही दिवस महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, नांदेड, हिंगोली या मराठवाड्यातल्या जिल्ह्यात पावसाचे प्रमाण हे खूपच कमी राहणार आहे. क्वचितच एखाद्या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा हलका पाऊस पडणार आहे, तर काही अंशतः काही भागात ढगाळ हवामानच राहणार आहे, अशी शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.